देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे तो अनेक है. अशा विविधतेने नटलेला हा माझा भारत देश आहे. वेगवेगळ्या व्यवसायांवरून वेगवेगळ्या जाती निर्माण झाल्या, तर परकीय आक्रमणातून वेगवेगळे धर्म येथे वास्तव्य करू लागली. तरी माझ्या या भारत मातेने सर्वांना एकत्र लेकराप्रमाणे ठेवलं. परंतु जसं एखादा खराब कांदा सर्व कांद्यांना खराब करतो, तसंच एखाद्या कुविचाराच्या ठिणगीने जाती धर्मामध्ये विष पसरविले जाते आणि भडकतो तो म्हणजे जातीय वादाचा वणवा. धर्माच्या द्वेषांगिनीत होरपळतो तो म्हणजे सर्वसामान्य मनुष्य, जो केवळ मानव धर्म जगू इच्छित असतो आणि त्याचं रोम रोम म्हणत असतं, पहले अच्छा इंसान बनो फिर हिंदू मुसलमान बनो, पहले अच्छा इंसान बनो फिर हिंदू मुसलमान बनो, पहले निभाओ मानव धर्म फिर तुम अपना जाति धर्म निभाओ, पहले निभाओ अपना मानव धर्म फिर अपना तुम धर्म निभाओ, जो बांधे ना किसी जाति धर्म में तुम ऐसा समाज बनाओ, ना बने कोई आतंकवादी ना मारे कोई मासूम बच्चा, तुम ऐसा स्वदेश बनाओ, छोड़ो जाति धर्म का नारा, सर्व धर्म समभाव को गले लगाओ. नमस्कार, मी तन्वी अशोक खडके, छत्रपती शाळेची विद्यार्थिनी, इयत्ता नववीत शिकते. मित्रांनो, अर्थातच माझा आजचा विषय आहे जाती धर्मापलीकडचा भारत. येथे मला एक छोटासा प्रसंग सांगावासा वाटतो. एक साधू एका नदीकाठी बसले होते आणि त्यांनी पाहिलं की एक विंचू बुडत आहे. त्याला वाचविण्यासाठी साधूने हात पुढे केला, परंतु त्या विंचवाने साधूला नांगी मारली. परत एकदा तो विंचू बुडायला लागला व परत एकदा त्याला वाचविण्यासाठी साधूने प्रयत्न केला, परंतु परत एकदा त्या विंचवाने साधूला नांगी मारली. तेथेच उभे असलेला साधूचा शिष्य म्हणाला, आता तुम्ही त्या विंचवाला वाचू नका, कारण तुम्ही त्याला दोनदा वाचविण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्हीदा त्या विंचवाने तुम्हाला नांगी मारल्या. साधूचं उत्तर हे माझ्या संपूर्ण विषयाचं सार सांगून जातं. साधू त्या शिष्याला म्हणाले, नांगी मारणं हा त्या विंचवाचा धर्म झाला. अहो तो मरत आहे तरी सुद्धा तो त्याचा धर्म सोडत नाही. मग मी देखील मी माझा धर्म का सोडावा? माझा धर्म माणुसकीचा आहे, त्याला वाचविण्याचा आहे. खरं तर ना आज आपल्याला धर्म म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. धर्म म्हणजे माणसांना जोडणारं पूर पूल. धर्म म्हणजे जीवन जगायचं वैशिष्ट्य पद्धत. व्यापाऱ्याचा व्यापारी धर्म, शिक्षकाचा शिक्षक धर्म, राजकर्त्याचा राजकर्ता धर्म, तर सैनिकाचा सैनिक धर्म. अहो एवढेच नव्हे तर काय, जाळणे हा अग्नीचा धर्म झाला, विझवणे हा पाण्याचा धर्म झाला, वाहने हा वायूचा धर्म झाला. धर्म म्हणजे पुतळ्यांचे रास नव्हे, महांतांचे मिरास नव्हे. धर्म, अहो आज आपल्या धर्माची मूळ अवस्था काय झाली आहे? जगायला प्रेम करणं हा धर्माचा मूळ हेतूच आपण विसरत चाललो आहोत. म्हणूनच आपल्याला आज या विचारपीठावर विचार मांडण्याची गरज पडली की जाती धर्मापलीकडचा भारत. अहो धर्म म्हणजे काय? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई नसून आपला खरा धर्म हा माणुसकीचा आहे. परंतु आज माणसानेच त्याची माणुसकी सोडली आहे.
येथेच म्हणूनच पाडगावकर म्हणतात, कोलाहल्यात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. अहो, साने गुरुजींच्या म्हणण्याप्रमाणे माणसाचा एकच धर्म असावा, परंतु तो त्याने मनपूर्वक निभवावा. हाच खर तर धर्माचे मूळ प्रतीक आहे. रंग, रूप, वंश, जात, भेद यांवर मतभेद करण्यापेक्षा मी एक मनुष्य आहे आणि माणुसकीच हा माझा धर्म आहे असं जर का आपण सर्वांनी स्वीकारलं तर साने गुरुजींची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही प्रार्थना सिद्ध ठरेल आणि ही प्रार्थना सिद्ध ठरेल. आणि याच तत्वाला धरून जर का पाहिलं गेलं तर जाती धर्माच्या पलीकडचं एक सर्वोत्तम भारताचं उदाहरण म्हणजे सण उत्सवांतील एकता. जसे क्रिसमसला चर्चमध्ये जातात, एकमेकांना शुभेच्छा देतात, ईदला हिंदू व मुस्लिम एकत्र येऊन शिरखुर्मा खातात, दिवाळीमध्ये सर्व धर्मियांचे लोक एकत्र येऊन आनंद साजरा करतात. हे दाखवते की भारतामध्ये जाती धर्म पाळले जातात, परंतु माणुसकीला, एकोप्याला, प्रेमाला प्रथम प्राधान्य दिले जाते. हे उदाहरण म्हणजे भारताचे खरे एकतेचे दर्शन घडविते. जात धर्म ही ओळख नाही, मानवता हाच खरा पाईक. जात धर्म ही ओळख नाही, मानवता हाच खरा पाईक. प्रेमाचा धर्म पाळू चला, माणुसकीला करूया सन्मानित. प्रेमाचा धर्म पाळू चला, माणुसकीला करूया सन्मानित. खर तर ना देव दगडात नसतो, हा माणसात असतो. असे माणसात देव शोधणारे अनेक थोर समाज सुधारक, क्रांतिकारक संत आपल्या भारतात होऊन गेले. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर महाराज, त्यांनी सर्व धर्मियांच्या लोकांना एकत्र पंढरीच्या वारीत सामील करून घेतले. संत एकनाथ महाराजांनी त्यांच्या आचरणातून दाखवून दिले की माणसाने माणसा माणसात भेद करणे हे योग्य नाही. संत गाडगेबाबांनी अनाथांची सेवा केली, रोग्यांची सेवा केली, तर शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शाळा काढल्या. असे अनेक बाबा आमटे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सिंधुताई सपकाळ असे अनेक थोर समाज सुधारक ज्यांनी आपल्या जाती धर्माच्या पलीकडे भारताला जपले. हेच खर तर धर्माचे मूळ सूत्रधार आहेत. मागील तीन चार वर्षात आलेली कोरोना महामारीच्या संकटात अनेक डॉक्टर, नर्स, आशा कार्यकर्ती, शिक्षक, पोलीस असे अनेक, अहो एवढेच नाही तर स्मशानाला अग्नी देणारे कर्मचारी यांनी आपला जाती धर्म पाहिला नाही. त्यांनी फक्त आपले मानवतेचे धर्म पाळला व त्यांचे त्यांनी आपलं रक्षण केले. त्यामुळेच आपण आज येथे सुरक्षित आहोत. असाच जर आपला भारत सुदृढ बनवायचा असेल तर शिक्षणासोबत नैतिक मूल्यांची गरज भासते. म्हणून जाता जाता मला एक छोटीशी प्रार्थना म्हणावीशी वाटते. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. अहो, आपण सर्वांनी जर प्रेमाचा धर्म, माणुसकीचा धर्म स्वीकारला तर जाती धर्मावरून होणारे वाद, तंटे, लव जिहाद होणार नाहीत.
अहो, किती प्रसंग, संकटे, प्रसंग आपल्यासमोर येतात, घटना समोर येतात की धर्माच्या नावावरून वेगवेगळे अत्याचार झालेत. असे होणार नाहीत आणि आपल्या भारताचे स्वप्न म्हणजे जाती धर्मा पलीकडचा भारत हा सत्यात उतरेल, हीच माझी प्रार्थना आहे. व जय हिंद, जय भारत, धन्यवाद.